दहीवड्याचं नाव घेतलं की मनातल्या मनात वाह असा आवाज आपोआपच येतो. मऊ गरमागरम वडे, त्यावर गारगार दही आणि वर तिखट गोड चटणी, जादूच. दिवस काहीही असो, मूड काहीही असो, दहीवडा म्हणजे फक्त खाणं नाही तर एक फील आहे. चला मग सुरू करूया रेसिपी. रात्रभर भिजवलेली उडदाची डाळ घेतली, त्यात अद्रक, मिरची, लसूण, मीठ घालून मस्त बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि मस्तपैकी फेटून घेतलं आहे त्याला. इतकं छान फेटलं पाहिजे की ते पाण्यावर तरंगलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण चटणी बनवूया. पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली, दही घेतले, अद्रक, लसूण आणि मिरची. थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरमधून काढून घेऊया मस्त.
त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपली मस्त चटणी झालेली आहे रेडी. त्याच्यानंतर आपण चिंचाची चटणी बनवणार आहोत. चिंच आपण रात्रभर भिजत ठेवले होते, ते मिक्सरमधून आपण असे बारीक करून घेऊया. त्याआधी आपण चिंचेचे बिया काढूया. त्याच्यानंतर ते मिक्सरमधून बारीक करून असं गाळून घेऊया. त्याच्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवूया आणि त्या कढईमध्ये ते मिश्रण सगळं टाकूया आणि गूळ टाकूया, कारण की गोड आणि आंबट मस्त एकदम. त्याच्यानंतर पाणी घेतलं आहे, त्याच्यात हिंग टाकलं आहे, थोडं मीठ टाकलं आहे आणि मग आपण वडे काढायला घेऊया. आता तेल घेतलं आहे आणि मस्त गरमागरम असे वडे आपण काढलेले आहेत. आणि ते काढल्यानंतर आपण जे हिंगाचं पाणी बनवलं होतं त्यात आपण बुडवून टाकूया सर्व त्यांना. अशा प्रकारे मस्त भिजलेले आहेत वडे आपले आणि एक एक करून आपण असे ठेवून घेऊया प्लेटमध्ये मस्तपैकी. आणि त्यावर मस्त थंडगार अशी दही साखर टाकून फेटलेली होती ती आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर चिंचेची चटणी, मिरची चटणी, आपली हिरवी चटणी बनवली होती ती, आणि डाळिंबाचे दाणे, मस्तपैकी शेव त्याच्यावर घातली आहे आणि मस्त चाट मसाला घातला आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर बघत असणार तर फॉलो करा.